नमस्कार मित्रांनो, तुम्ही राज्य शासकीय सेवेत जर कर्मचारी म्हणून कार्यरत असाल तर ही खास बातमी तुमच्यासाठी ठरणार आहे. विनंती एकच आहे की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला आता आपण व्हिडिओकडे वळूयात. maharashtra राज्य शासकीय सेवेत जे कर्मचारी कार्यरत आहेत अशा कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचे अपडेट आहे. हे अपडेट आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वय वाढवण्याबाबतीत. खरं तर सद्यस्थितीला केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष इतके आहे. याशिवाय देशभरातील 25 राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय सुद्धा 60 वर्ष आहे. एवढंच काय तर maharashtra राज्यातील संवर्गातील राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय सुद्धा 60 वर्ष एवढे निश्चित करण्यात आले आहे. पण maharashtra राज्य शासन सेवेतील अ, ब आणि क संवर्गातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय फक्त 58 वर्ष एवढेच आहे. यामुळे राज्यातील सर्वच सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करावं अशी मागणी गेल्या काही वर्षापासून सतत जोर धरत आहे. या संदर्भात राज्यातील अधिकारी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी माजी मुख्यमंत्री यांच्यासोबत सुद्धा चर्चा केली होती. या अनुषंगाने महत्त्वाची बैठक सुद्धा संपन्न झाली. दरम्यान त्यावेळी झालेल्या महत्त्वाच्या बैठकीमध्ये निवृत्तीचे वय वाढवण्याबाबत माननीय मुख्यमंत्री यांनी या सकारात्मक आश्वासन सुद्धा दिले होते. मात्र या संदर्भात अजूनही सकारात्मक निर्णय झालेला नाही. पण आगामी काळामध्ये सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबत सकारात्मक निर्णय होण्याची अपेक्षा आहे. पण हा निर्णय का होऊ शकतो, सरकार हा निर्णय का घेऊ शकते, याबाबत आता आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. खरं तर सध्या राज्यात हजारो पदे ही रिक्त आहेत. राज्य सरकारने स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त 75,000 पदे भरण्याची घोषणा केली होती, परंतु आतापर्यंत फक्त 40,000 पदांचीच भरती झालेली आहे. म्हणजेच सरकारने ठरवल्यापैकी जवळपास 30,000 पदे हे अजूनही रिक्त आहेत. सध्या राज्य शासनाच्या विविध विभागांमध्ये मोठ्या प्रमाणात पदे हे रिक्त आहेत. यामुळे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष झाल्यास प्रशासन चालवताना शासनाला मोठी मदत होईल. एकाच वेळी मोठ्या प्रमाणात नोकर भरती करता येणे अशक्य आहे. यामुळे सेवानिवृत्तीचे वय वाढवणे हा चांगला पर्याय असू शकतो असे कर्मचारी संघटनांचे म्हणणे आहे. तसंच दरवर्षी राज्य शासन सेवेतून 50 ते 60 हजार कर्मचारी निवृत्त होत असतात. यामुळे शासनाला या कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतर प्रतिवर्षी सुमारे 60 लाख रुपये निधी द्यावा लागतो. ही रक्कम एकत्रितपणे सुमारे 3600 कोटी इतकी होते. त्यामुळे वयोमर्यादा वाढवल्यास शासनाचा मोठा आर्थिक भार टाळता येतो असा कर्मचारी संघटनांचा दावा आहे. यामुळे राज्य सरकार या संदर्भात सकारात्मक निर्णय घेईल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. पण खरंच राज्य शासनाकडून सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबत सकारात्मक निर्णय घेतला जाणार का, हे वेळेवरच ठरणार आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.